Abhilasha Mhatre, भारतीय Kabaddi संघाच्या कर्णधार, आज आपल्या shirdi मध्ये. Saibaba संस्थान संचलित श्री Saibaba Kanya विद्या मंदिर आणि Saibaba इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांशी Abhilasha mhatre यांनी साधला मुक्त संवाद. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे प्रत्येक वर्षी गुणवंत आणि यशस्वी खेळाडूंना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार दिला जातो आणि हा मानाचा पुरस्कार देखील अभिलाषाताईला प्राप्त झालेला आहे.
विद्यालयाच्या वतीनं यावेळी श्रीमती पवार मॅडम आणि श्रीमती माने मॅडम यांच्या हस्ते भारतीय Kabaddi संघाच्या कर्णधार Abhilasha mhatre यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या कार्यामध्ये महत्त्वाचे योगदान असलेल्या त्यांच्या वडिलांचाही Saibaba संस्थान आणि Saibaba Kanya विद्यालयाच्या वतीनं मुख्याध्यापक वरघुडे सर यांच्या हस्ते यथोचित गौरव करण्यात आला. Abhilasha mhatre यांनी यावेळी विद्यार्थिनींशी संवाद साधत त्यांच्या प्रश्नांचीही उत्तरे त्यांना दिली.
मी माझं बी कॉम झालेलं आहे. फर्स्ट इयरलाच मला रेल्वेचा जॉब लागला. प्रोफेशनली खेळायला मी सेंट्रल रेल्वेमधून सुरुवात केली. त्याच्यानंतर मी तिथून रेल्वेजमधून सहा वर्ष इंडियन रेल्वेजला रिप्रेझेंट केलं, तिथून इंटरनॅशनली खेळले. Education ची माझी थोडी तारांबळ झाली, कारण की ज्या वेळेला इथे एक्झाम्स असतात त्यावेळेला आम्ही कुठेतरी कॅम्पला असतो, सिलेबस कंप्लीट होत नाही. खूप मला खूप एक्झाम देई देईपर्यंत मला कुठेतरी कॅम्पवर यायला लागायचं, स्पर्धा पेपर्स अटेंड करून मला परत कॅम्पला जायला लागायचं, असं झालं होतं. पण मी ते कंप्लीट केलं आणि आता जे काय आम्ही मेडल इंटरनॅशनलचं जिंकून आलो त्या बेसवरती मला हा जॉब मिळालेला आहे. मारले आपण. मी मुलींची शाळा आहे म्हणून स्पेशली ही गोष्ट सांगेन की मुलींना खरंच म्हणजे पालकांची आपण खूप मोठी जबाबदारी असतो की मुलीला घराच्या बाहेर पाठवणं, एवढ्या लांब पाठवणं. सो त्यांनी आपल्यावरती जेव्हा ट्रस्ट केलाय तर मला असं वाटतं की आपण त्या विश्वासाचं कर म्हणजे चांगलं करून दाखवायला हवं. जर जर तुम्हाला कोणी म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये ह्या गोष्टी पाहिलेल्या आहेत की खरंच खूप चांगले खेळाडू आहेत, पण काहीतरी वाईट गोष्टींमुळे त्या कमी पडल्या, त्यांना घरातून बंद करण्यात आलं किंवा त्यांना खेळ सोडावा लागला. जर तुमच्यावरती तुमचे पालक ट्रस्ट करतायत, जर तुम्हाला तुमच्या खेळामध्ये पुढे पाठवतायत, सगळ्या आपल्या समाजाला बाजूला ठेवून ते तुम्हाला प्रोत्साहन देतात. दबंग मूवी सगळ्यांनी पाहिलं, दंगल मूवी सगळ्यांनी पाहिला असेल.
जर ते करतायत तर तुमचीही जबाबदारी आहे की त्यांच्या विश्वासाला पात्र उतरणं. ही मोठी जबाबदारी आहे तुमच्यावरती की तुम्ही त्यांचं नाव मोठं केलं पाहिजे, नाही की कमी आणलं पाहिजे. ही तुमची जबाबदारी असणार.
म्हात्रे साहेब आपल्या Shirdi मध्ये पालखी येते बघा, मुंबईची मोठी पालखी आहे, साई सेवक पालखी म्हणून येते. त्या पालखीमध्ये सव्वीस वर्षापासून पायी येतात मुंबईवरून. आणखी एक आपल्या Shirdi मध्ये साई सेवक एक योजना सुरू झालेली आहे, बरोबर नाही? त्या ठिकाणी ते स्वतः येऊन सात सात दिवसासाठी बाबाची सेवा करतात. ती शुल्क सेवा असते. आणि
प्रत्येक मुलीने अभिलाषा घडावं ही साईचरणी प्रार्थना करतो.
माझी सुरुवात चेंबूर स्वामी मुक्तानंद ह्या स्कूलमधून झालो. मी मराठी मीडियममधूनच शिक्षण घेतलेलं आहे. सामान्य फॅमिलीमधूनच मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. जेव्हा मी सुरुवात केली होती खेळाला तेव्हा घरातल्यांचं असायचं की हां, अभ्यासाकडेही लक्ष दिलं पाहिजे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, कारण की आपण काहीतरी एखादं मेडल जिंकून आलो की आपल्याला असं वाटतं आपण खूप मोठं झालो, पण पुढे जर आपल्याला त्याच्यासोबत अभ्यासाची जोड असेल तर आपल्याला ते महत्त्व पटवून देता येतं लोकांना. त्यामुळे Education ही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि जी काय मेहनत तुम्ही घेणार आहात अभ्यासात, खेळामध्ये, त्याचे तुम्हाला परतफेड मिळणारच. माझ्या स्कूलमधून माझ्या टीचर्सने मला खूप हेल्प केली. मी जिथे क्लासेसला होते त्यांनी मला खूप मदत केली. एक छोटासा एक्सपिरियन्स सांगेल सर की मी जेव्हा टेन्थ स्टँडर्डला होते तेव्हा इतक्या स्पर्धांना बाहेर होते की मला माझ्या स्कूलचे प्रीमियम्स पण अटेंड करता आले नव्हते. पण शाळे शाळेतल्या शिक्षकांनी, माझ्या फ्रेंड्सने मला मदत केली, त्यामुळे मला माझे मार्क्स वगैरे ह्याच्यामध्ये पण स्कोरिंग करता आलं चांगलं.
आणि तुमचं नाव अभिलाषा हेच का ठेवलं, त्यांना अगोदर विचारायचं आहे.
तर अतिशय छान प्रश्न विचारला आहे. मी Saibaba ंचा भक्त आहे. Saibaba ंना मी विनंती केली, एक माझ्यात असं काहीतरी जिद्द ठेवली होती, म्हणजे मी कोणी एका चांगल्या मुलीचा मोठा बाप होईल अशी माझ्या जिद्द होती. ही अभिलाषा मी मनात ठेवली होती. मी कोणी माझ्या एका मोठ्या मुलीचा बाप होईल अशी अभिलाषा मी मनात ठेवली होती. Saibaba ंच्या मंदिरात आल्यावरती मला त्या अभिलाषा हे नाव आठवलं आणि मग मी माझ्या मुलीचं नाव अभिलाषा हे ठेवलं.
दोन दोन तीन तीन महिन्याचे कॅम्प्स असतात. टुर्नामेंटला सिलेक्ट व्हायच्या आधी सहा महिने कॅम्प्स होतात. प्रत्येक ठिकाणी आम्हाला सिलेक्शनसाठी ट्रायल्स द्याव्या लागतात आणि मग बाराचा संघ निवडता निवडला जातो. खूप मोठी प्रोसेस आहे. आधी डिस्ट्रिक्टला रिप्रेझेंट करायला लागतं, डिस्ट्रिक्टमधून बारा मुली काढणार, मग स्टेट, मग स्टेटला महाराष्ट्राला रिप्रेझेंट केल्यानंतर नॅशनल्स रिप्रेझेंट केल्यानंतर त्या सगळ्या मला वाटतं तेवीस चोवीस राज्य असतात, त्याच्यातून चाळीस चव्वेचाळीस मुली सिलेक्ट होतात India इंडियन कॅम्पसाठी आणि त्याच्यातून बारा पुढे India ला सिलेक्ट होतात. प्रत्येक ठिकाणचे एफर्ट्स वेगळे वेगळे आहेत. म्हणजे आता जशी जशी लेवल मोठी, जशी जशी इव्हेंट मोठी, तसे तसे सराव जास्त. म्हणजे जेव्हा इंटरनॅशनलला आम्ही जवळ टुर्नामेंट आलेलो असतो तेव्हा आम्ही तीन टाईम म्हणजे दिवसाचे तीन सेशन्स पण आम्ही करतो, अगदी फक्त जेवायला आणि झोपायला रूममध्ये. आणि बाकी सुरुवात स्कूलमध्ये जे काही आपले स्पोर्ट्स डे असतात त्याच्यामध्ये सगळ्यात पार्टिसिपेट करायचं, म्हणजे रनिंग झाली, लॉंग जम्प झाली, लंगडी खो खो झालं स्पेशली. मग त्याच्यानंतर मग Kabaddi खेळायला सुरू केली.
तुमच्या शिक शाळेमध्ये सगळ्यात सपोर्टिव्ह शिक्षक कोण?
आमचे स्पोर्ट्स शिक्षक होते घाडगे सर. मी एक अनुभव सांगेन. मी आठवीला असताना का सातवीला असताना मी ना गणितात नापास झाले होते. त्यावेळेला पप्पांनी सांगितलं नाही नाही अभ्यासाकडे दुर्लक्ष होतंय, आता बंद करायचं म्हणून. मग आमच्या शिक्षकांनी पप्पांना बोलून घेतलं की नाही नाही खेळामध्ये ती खूप छान आहे, करेल ती अभ्यासामध्ये, तुम्ही असं करू नका म्हणून. मग त्यांनी मला माझ्या बाबांना रिक्वेस्ट केली की नाही तिला.
नाही का काका, तुम्हाला वाटलं नाही का कधी तुमच्या मुलीने Kabaddi खेळू नये?
श्रीलंका येथे इंटरनॅशनल पदकही मिळून आलं. आणि लोकल स्पर्धा चालू होती, ती स्पर्धा म्हणजे इंटरनॅशनल पदक मिळून आलं. ग्राउंडमध्ये भारताची एक प्रतिनिधित्व केलेली मुलगी Abhilasha mhatre असं अनाउन्सिंगही असायचं. एका पार्ले इथे Kabaddi खेळताना माझ्या मुलीने जंप मारली आणि त्या ह्याच्यावरती सात मुली, चार पाच मुली तिच्या अंगावरती पडल्या आणि एक पायाचं पायाची लिगमेंट ब्रेक झाली आणि नऊ महिने आम्ही पाठी राहिलो. मग भारताचे उच्च डॉक्टर सचिन तेंडुलकर सरांचे आनंद जोशी सर यांनी तिचं ऑपरेशन केलं. ताईंनी जिद्द पकडली, बेडवरती असताना नाही मी खेळणार वगैरे, मग मी परमिशन दिली परत खेळायची. पुन्हा आमचा खेळ चालू झाला आणि खेळ चालू झाला आणि परत त्या दुसऱ्या वर्षी दिल्लीमध्ये रनिंग करताना ती परत पडली आणि परत तिचं लिगामेंट हे झालं. मी सांगितलं आता बिलकुल खेळायचं नाही, मला तुझं हे चालणार नाही. मी तिला दिल्लीमधून उचलून आणलं हातावरती, सर्व केलं. आनंद जोशींनी तिला पुन्हा त्या डॉक्टरांकडे नेलं, त्यांनी पुन्हा ऑपरेशन केलं, त्यांनी सांगितलं पाहिलं आणि डॉक्टरांकडे तिने परमिशन घेतली की डॉक्टर साहेब मला खेळायचं आहे, मला पप्पांना खेळून दाखवायचं आहे. आणि तिने जेव्हा जी खेळायची दोन्ही पायाची लिगमेंट तुटल्यानंतर जी सुरुवात केली ते भारतीय कर्णधारपद, Arjun purskar, छत्रपती पुरस्कार हे सर्व मिळून साईबाबांच्या चरणी, साईबाबांच्या संस्थांमध्ये मोठा मान मिळवून दिला. आणि मुलीमुळं मी मोठा झालो, मुलीमुळं मला
तुम्ही आता इथपर्यंत म्हणजे तुमचं एवढं मोठं करिअर झालं, यात तुमच्या आईचं काय योगदान आहे?
अं, ख- सांगायचं म्हणजे मला घरातलं काहीच काम येत नाही. अ, माझी शाळा म्हणजे मी आम्ही जिथे राहायला आहोत आता अ, नेरूळ इथे, तिथून अ, चेंबूरला माझी स्कूल आहे. अ, आम्ही सकाळी शाळेला निघायचो आणि संध्याकाळी त्याच्यानंतर ग्राउंड, असं करून माझा दिवस पूर्ण बाहेरच जायचा. मला घरी यायला साडे दहा अकरा व्हायचे आणि मॅचेस असेल तर अजून उशीर व्हायचा. तर घरी मला अ, आईने कधी कुठली जबाबदारी नाही दिली की तुला हे यायलाच पाहिजे, असं यायला पाहिजे, अ, जेवण यायला पाहिजे किंवा हे. तिने मला कधीच हे नाही. आणि अ, आमच्या खेळामध्ये खेळामध्ये आमच्या खेळात असं नाही म्हणता येणार, प्रत्येक खेळामध्ये डाएट खूप इम्पॉर्टंट असतं की आपण काय खातोय, कारण की त्याच्यावरती आपला फिटनेस डिपेंड करतो. तर मला असं वाटतं की माझी आई माझी बेस्ट डाएट असेल.
आणखी विचारा प्रश्न कोणाला, अडचण वगैरे.
अ, मी ज्या सरांकडे शिकले अ, त्यांनी आम्हाला नेहमी शिकवलं की म्हणजे पहिल्यांदा ही गोष्ट शिकवली की कधी हार नाही मानायची. आपण ठीक आहे एखादा सामना हरलो असेल किंवा कुठला तरी सीझन फॉर्म खराब चालला असेल, त्यांनी मला नेहमी शिकवलं की लढायला हवं. जर अ, समोरच्या संघाकडे शंभरहून जास्तही गुण असतील आपल्यावरती तरी सुद्धा पंचाच्या शेवटच्या शिटीपर्यंत आपण मॅच लढायला हवी. त्याचा उपयोग मला
एका खेळाडूचा इंटरव्ह्यू घ्या. आजपर्यंत मी खूप आदर्श माणसं सांगितली ती भूतकाळातील होती, पण आता मला सद्यस्थितीमधला एक आदर्श दाखवता येतो आणि तो शब्दात सांगणार नाही, फक्त मी बोलतोय.
या सुंदर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन श्री विजयकुमार देशमुख सर यांनी केलं.
या कार्यक्रमासाठी आपल्या भारतीय Kabaddi संघाच्या कप्तान अभिलाषा म्हात्रेताई आपल्या विद्यालयात आज उपस्थित झालेल्या होत्या. सर्वप्रथम त्यांच्या वडिलांचं मी अभिनंदन याच्यासाठी करू इच्छितो की त्यांनी अशा गुणीरत्नास एका खेळाडूस जन्म दिलेला आहे आणि सर्वप्रथम आपल्या Saibaba संस्थांच्या साई सेवक या उपक्रमामध्ये शशिकांत म्हात्रे साहेब आणि माझी भेट झालेली होती आणि त्या कार्यक्रमात त्यांनी त्यांच्या या गुणी मुलीबद्दल मला माहिती सांगितलेली होती. तेव्हाच माझ्या मनात आलं की भारतीय संघाचे कप्तान, एक यशस्वी खेळाडू आणि त्याचप्रमाणे भारत सरकारचा प्रतिष्ठेचा असा Arjun purskar प्राप्त खेळाडू, राज्याचा शिव शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त खेळाडू आणि असा खेळाडू जर आपल्या विद्यालयामध्ये आला, आपल्या मुलींना खेळाबद्दल जर त्यांनी मार्गदर्शन केलं तर निश्चितपणे विद्यालयाच्या दृष्टीनं ती अभिमानास्पद अशी बाब असेल. आणि म्हणूनच मी त्यांना विनंती केली की अभिलाषाला जर आपण आमच्या विद्यालयात जर घेऊन आलात आणि आमच्या मुलींशी जर त्यांचं हितगुज घडून आणलं तर आम्ही आपले नेहमी आभारी राहू. आणि माझ्या विनंतीचा त्यांनी स्वीकार केला आणि तो सुवर्ण दिन आज खऱ्या अर्थानं उजाडला असं मी म्हणेन. शशिकांत म्हात्रे साहेब आणि अभिलाषाताई या दोघांचेही मी मनापासून विद्यालयाच्या वतीनं आभार मानतो.
तुम्हाला त्यांच्या संदर्भात म्हणजे नेमकं काय वाटतं?
अ, त्यांची आज आपल्या अ, त्यांची आपल्या शाळेला आज जी भेट दिली गेली, त्यातून अ, त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी अ, खूप प्रेरणादायक असं ठरेल. कारण अ, त्यांच्या या Arjun purskar अ, जो त्यांना मिळाला, त्यांचा जो सन्मान झाला आणि अ, Kabaddi या खेळामध्ये अ, त्यांना जे अ, एक महत्त्वाचा एक अ, आदर्श अ, त्याला आदर्श पुरस्कार जो मिळाला आहे, आदर्श खेळाडू, तर यातून मुलांना अ, मुलींना निश्चितच अ, फायदा होईल. त्यांच्या भावी आयुष्यात अ, त्यांना त्यांच्या वाटचालीसाठी प्रेरणा मिळेल.
आमच्या विद्यालयामध्ये आज राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त व छत्रपती पुरस्कार प्राप्त Abhilasha mhatre, भारताच्या Kabaddi खेळामध्ये नेतृत्व करणारी आणि सध्या महानगरपालिकेमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये क्रीडा अधिकारी म्हणून असलेली एक नावलौकिक मिळवलेली खेळाडू शाळेत आली. विद्यार्थ्यांशी मन मन मोकळ्या गप्पा मारल्यात, त्यामुळे विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं. शाळेच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार केला. असे महान खेळाडू शाळेत आल्यानंतर शाळेचा निश्चितच आणि संस्थांचाही मान सन्मानामध्ये निश्चितच वाढ झालेली आहे.